नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे, तो म्हणजे गणेश चतुर्थी. भाद्रपद शुद्ध चतुर्थी म्हणजे गणेश चतुर्थी आणि गणेश चतुर्थीची सकाळ महाराष्ट्रातल्या घराघरात एका आनंदाच्या पर्वाची सुरुवात करून देते. मुलांच्या आनंदाला पारावार नसतो, कारण आता अकरा दिवस गणपती बसल्यानंतर अनंत चतुर्दशीपर्यंत रोज आरत्या, प्रसाद, वेगवेगळे कार्यक्रम असे धम्माल करायला मिळणार. म्हणून तुम्हाला माहिती, लहान मंडळी मुलं फारच खुश झालेली असतात. घराघरामध्ये गणपती असतात, गल्लीमध्ये, वाडीमध्ये सार्वजनिक गणपती रोज सर्व मंडळांच्या गणपतीच्या आरत्या दोन दोन वेळा करायला मिळणार आणि प्रसाद खायला मिळणार आणि तसेच वेगवेगळे छान छान असे कार्यक्रमसुद्धा आपल्याला बघायला मिळतील. त्या असा हा गणेश उत्सव सगळी बालगोपाळ मंडळी आतुरतेने वाट बघत असतात. आता गणपती म्हणजे एक उत्सव मूर्ती, परंतु गणपतीचं रूप बघा कसं, शरीर मनुष्याचं पण डोकं हत्तीचं, एकच दात, मोठं पोट, उंदीर हे त्याचं वाहन आणि लाल रंग म्हणजे शेंद्री रंग आवडता. आता गणेशाचं आगमन ज्या दिवशी होतं त्या रात्री म्हणे चंद्राचे दर्शन घ्यायचे नाही. गणपतीचे हे रूप असे का असते? गणेश चतुर्थीच्या दिवशी रात्री चंद्राकडे का बघायचं नाही? उंदीर हे त्याचं वाहन कसं झालं? गणपती हा कोणाचा मुलगा? गणपती गणपती का म्हणतात त्याला? विष्णूने गणपती हा अवतार घेतला तो कशासाठी? हे असे अनेक प्रश्न मनात निर्माण होतात आणि त्याचे उत्तरं वेगवेगळ्या कथा आहे, पूर्वीच्या काळी प्राचीन काळापासूनच्या किंवा ज्या प्रचलित कथा आहेत त्या कथा आज आपण बघणार आहोत. आणि त्यामधून ही जी गणेश गणेशाबद्दलची जी काही आपल्याला माहिती जास्त अधिकाधिक मिळू शकते, जो विघ्नहर्ता आहे किंवा ज्याला बुद्धीचे देवता म्हणतात, अशीच एक पहिली कथा आपण बघूया. म्हणजे पार्वतीने एकदा म्हणे आपल्या अंगाच्या मळापासून एक मूर्ती बनवली आणि तिला स्नानगृहाबाहेर ठेवून कोणालाही आत सोडू नये असं बजावलं आणि तसं पहारा करणाऱ्याला सांगितल्यामुळं थोड्या वेळाने तिथे शंकर आले आणि ते कोण हे माहीत नसल्यामुळे त्यांनाही ह्या द्वारपालाने अडवलं. शंकरांना त्याचा फार राग आला आणि त्याने आपल्या त्रिशूळाने त्या पहारेकऱ्याचे मुंडकं उडवले. आता इतक्यात पार्वती स्नान आटोपून बाहेर आली आणि आपण निर्माण केलेल्या मानसपुत्राची ती अवस्था पाहून ती रडू लागली. माझ्या मानसपुत्राला जिवंत करा म्हणून ती विनवू लागली शंकरांना आणि शंकरांनाही वाईट वाटले, परंतु त्रिशूळाने मुंडके उडवले होते ते कुठे सापडेना म्हणून नुकत्याच एक हत्तीचं मुंडकं म्हणजे मारलेल्या हत्तीचं मुंडकं आणून शंकराने ते द्वारपालाच्या मूर्तीला लावले आणि पार्वतीच्या त्या मानसपुत्राला परत जिवंत केले आणि त्याचे नाव गजानन असे ठेवून त्याला आपल्या गणांचा म्हणजे सैन्याचा प्रजेचा सेनापती म्हणून नेमलं.
तसेच आपल्या हातून आतताईपणे घडलेल्या चुकीची भरपाई व्हावी व्हावी म्हणून त्यांनी त्याला प्रखर बुद्धी आणि शक्ती दिली. शिवाय असा आशीर्वादसुद्धा दिला की तुम्ही सर्व देवांच्या पूजेत तुझा मान पहिला राहील. ही पहिली कथा. आता दुसरी जर बघितली असेल तर सन्मार्गाने चालणाऱ्या लोकांच्या जीवनात जे विघ्न निर्माण होतात किंवा ते दूर कशी करता येतील किंवा त्यांना आळा कसा का घालता येईल या बाबतीत सर्व देव शंकराचा सल्ला घेण्यासाठी गेले आणि शंकराने पार्वतीकडे पाहिले आणि तिच्यावर दृष्टी खिळवली तेव्हा त्यांच्या मुखातून एक तेजस्वी पुत्र प्रकट झाला. त्याचे सौंदर्य इतके दिव्य की स्वर्गातल्या देवतासुद्धा त्याच्यावर माहीत झाल्या. हे पाहून पार्वतीने त्याला शाप दिला की हे मुला, तू गजमुख, लंबोदर आणि सर्पाचे जानवे घालणारा होशील. आणि हा शाप ऐकून शंकराला अतिशय संताप आला. त्याने रागाने आपले अंग घुसळले. त्याबरोबर त्याच्या रोमारोमातून गजमुख असलेले निळ्या रंगाचे असंख्य गण निर्माण झाले आणि त्यामुळे पृथ्वी प्रशुप्त प्रक्षुब्ध झाली आणि ब्रह्मदेव हा सृष्टीचा निर्माता. तेव्हा त्याने शंकराला त्याच्या गणांना आवरण्याची विनंती केली आणि शंकराने सुद्धा आपल्या पुत्राला त्या गणांचा सेनापती केले असा आशीर्वाद दिला की प्रत्येक शुभ शुभ कार्याच्या प्रारंभी सर्वात प्रथम तुझी पूजा होईल. आता शंकराच्या ह्या पुत्राचा जन्म ज्या दिवशी झाला तीच आपण गणेश चतुर्थी म्हणतो. आणि पुस पुढची एक कथा आहे, या सगळ्या प्रचलित कथा आहे मंडळी, याच्यावर प्रचंड श्रद्धा आहे आणि त्यामुळेच आपल्या गणेश चतुर्थीचा जो आनंद आपण जो साजरा करत असतो. आता ही पुढची जी कथा आहे ती पार्वतीने एकदा केवळ एक खेळ म्हणून आपल्या अंगाच्या मळीपासून एक बाहुलीसारखी मूर्ती बनवली आणि त्या मानवाकृतीलाच हत्तीचे तोंड लावले आणि तिने ती मूर्ती गंगेच्या पाण्यावर तरंगत ठेवली. त्याबरोबर ती मूर्ती आकाराने वाढत चालली आणि सुंदर दिसू लागली. देवांना ती मूर्ती म्हणजे गंगेचे पवित्र मूल वाटले. त्यांनी त्या गंगापुत्राची पूजा केली आणि शंकराचे सैनिक जे गण किंवा रुद्र त्यांचे सेनापतीपद त्याला दिले आणि त्याला ते गणपती किंवा गणेश असे म्हणू लागले. आता पुढची एक कथा आहे. तारकासूर नावाचा एक दैत्य राज्याच्या राजाच्या सैन्यात एक राक्षस होता, फार मदोन्मद झालेला आणि त्याने शंकराचा कमंडलू पायाने लाथाडला आणि त्याचा आप अपमान केला. शंकराला वाटले की पार्वतीच्या मानसपुत्रानेच हा अपमान केला. त्याने आपल्या तापट स्वभावाला अनुसरून त्याचे मस्तक तोडले. नंतर त्याला जेव्हा खरी परिस्थिती कळली तेव्हा त्याला आपली चूक कळून आली आणि त्याने गजासुराचा वध करून त्याच्या हत्तीसारखे मस्तक त्या पार्वतीच्या मानसपुत्राला मानसपुत्राच्या धडाला चिकटवले. अजून एक कथा अशी आहे का सिंदुरासूर एक होता, तो फार माजला होता आणि त्याने पृथ्वीवर स्वर्गामध्ये सगळीकडे धुडगूस घातला. देव फार त्रासून गेले. तितक्यात एक आकाशवाणी झाली, सिंदुरासुरा यापुढे तुझी बडाईकी भूषा ही फुशा.
की व्यर्थ ठरणार आहे आणि गिरिजेच्या म्हणजे पार्वतीच्या पोटी तुझा संपूर्ण नाश करण्यासाठी गर्भ राहिलेला आहे. ही आकाशवाणी ऐकतात सिंधुसुराने पार्वतीचा शोध सुरू केला आणि त्याला पार्वती आढळतात त्याने वायुरूप घेऊन तिच्या उदरात प्रवेश केला आणि ती झोपली असताना तिच्या पोटातील गर्भाचे मस्तक त्याने नखांनी खुडून काढले आणि विंध्य पर्वताजवळ वाहणाऱ्या नर्मदेच्या प्रवाहात टाकले. यामुळेच की काय नर्मदेच्या पात्रातील पाणी सर्वच दगड लाल झालेले आहेत आणि ह्या लाल दगडांना नर्मदा गणपती असे म्हणतात. या घटनेनंतर थोड्या दिवसांनी पार्वती प्रसूत झाली आणि जन्माला आलेल्या बालकाला मस्तकच नाही असे तिला आढळले. पार्वती शोक करू लागली. शंकरालाही दुःख झाले. देवांनी ते दुष्चिन्ह वाटले. तेव्हा त्यांनी त्या बालकानेच सिंदुरासुराने काय केले होते ते सांगितले आणि सिंदुरासुराचा वध करण्यासाठीच मी अवतार घेतला असे सांगितले. त्या बालकाला मस्तक कसे मिळवून द्यावे याबद्दल सर्व देव चिंता करत असताना बालकाच्या मस्तकाच्या जागी हत्तीचे मस्तक दिसू लागले. देव आनंदित झाले. त्यांनी त्याला गजानन असे नाव ठेवले. शंकराने आपल्या मस्तकावरचा चंद्र त्याला दिला व त्याचे दुसरे नाव भालचंद्र असे ठेवण्यात आले. गजासुराचा वध करण्यासाठी विष्णूने पार्वतीच्या पोटी गजाननाचा अवतार घेतला अशी सुद्धा एक कथा आहे. अजून एक ब्रह्मदेवाने अजून एक कथा आहे, ती म्हणजे ब्रह्मदेवाने एकदा गणेशाचं व्रत केलं आणि गणेश चतुर्थीच्या दिवशी गणेश प्रसन्न झाले. ब्रह्मदेवाने वर मागितला की सृष्टीची रचना करताना मला मोह होऊ नये म्हणून मनोनिग्रह आणि बुद्धिनिग्रह दे. आता तथास्तु असे म्हणून गणेश तिथून निघून गेले आणि ते जात असताना ते उंदरावरून गडगडले. चंद्राने हे पाहिले आणि चंद्र गणेशाच्या त्या विचित्र रूपाला हसला आणि गणेशाने त्याला शाप दिला, तू माझ्या रूपाला हसला, आता तुझे कुणीही तोंड पाहणार नाही आणि जे पाहतील त्यांना पाप लागेल. आता या शापामुळे चंद्राचे तेज सौंदर्य नष्ट झाले. अगदी लज्जास्पद स्थिती झाली. त्यांच्या वतीने सर्व देवांनी गणेशाकडे रथबदल बदली केली. तेव्हा गणेशाने चंद्राला वर दिला की दर महिन्याच्या वद्य चतुर्थीला तुझे दर्शन घेऊन जे लोक अन्नग्रहण करतील त्यांच्यावर माझी कृपा राहील. मात्र माझ्या शापाचा परिणाम म्हणून भाद्रपद शुद्ध चतुर्थीच्या दिवशी जे लोक तुझे तोंड पाहतील त्यांना पाप लागेल. अशा अनेक कथा आहे. त्याच्यानं अजून एक कथा आहे का गणेशाने जेव्हा सिंदुरासुराजवळ युद्ध करून त्याचा वध केला आणि सिंदुरासुराच्या अंगाला अंग घासून गणेशाने त्याचा चेंदामेंदा केला, परंतु हे करीत असताना गजाननाचे अंग सिंधु सिंधुसुराच्या रक्ताने लाल झाले आणि त्याचा एक दातही पडला. तेव्हापासून गजाननाने सेंद्रिय रूप मान्य झाले गजाननाचे आणि त्याला सिंदूर वदन असे नाव पडले. तसेच एकदंत असेही नाव पडले. पुढची एक कथा आहे की देवांचा राजा इंद्र याच्या सभेत एकदा क्रौंच नावाच्या गंधर्वाची लात वामदेव नावाच्या ऋषींनी ऋषींना लागली. आता ऋषी रागावले आणि त्यांनी शाप दिला का तू उंदीर होशील. लगेच तो गंधर्व उंदीर झाला. तेव्हा पाराशर मुनींच्या आश्रमात आला. तेथे तो निरनिराळ्या वस्तूंची नासधूस करू लागला. पाराशर मुनींच्या आश्रमात त्यावेळी छोटा गजानन विद्याध्ययनासाठी राहिलेला होता. त्याने त्या उंदराला फास टाकून पकडले. उंदराने गयावया केली. तेव्हा गजानन त्याला म्हणाला, वर माग. त्या उंदराचा गंधर्वाचा तोरा अजून नष्ट झालेला नव्हता.
तो म्हणाला, तू मला कसला वर देणार, तूच वर माग. हे ऐकताच गजानन पुन्हा संतपले आणि त्याने लगेच शाप दिला, तर मग तू माझे वाहन होशील. असे म्हणून गजानन त्या उंदरावर स्वार झाले. तेव्हापासून उंदीर गजाननाचे वाहन झाले. अजून एक कथा आहे की शंकराच्या सोमेश्वर लिंगाची पूजा करून लोक भराभर पुण्य संपादन करून स्वर्गात जाऊ लागले आणि स्वर्गात होणाऱ्या या भरताडीमुळे लोक देवांनाही चिंता वाटू लागली. त्यांनी शंकराला याबाबत विचारले. शंकराने म्हटले की पार्वतीला विचारा. देवाने पार्वतीकडे गाऱ्हाणे नेले. पार्वतीने त्यांना आश्वासन दिले की सोमेश्वर लिंगाच्या पूजेत स्वर्गप्राप्तीमध्ये विघ्ने निर्माण होतील अशी व्यवस्था कर करण्याचे आश्वासन तिने दिले. आता पार्वतीने आपल्या अंगाला उटणे चोळून त्या उटण्याचे गोळे तयार केले. मालिनी नावाच्या एका गजमुखी राक्षसीने ते गोळे खाऊन टाकले, त्यामुळे तिला गर्भ राहिला. नंतर ती प्रसूत होऊन तिला पाच सोंडांचा पुत्र झाला. शंकराने त्या पाच सोंडांच्या राक्षस पुत्राला आपलाच पुत्र मानले. त्याच्या पाच सोंडा एकत्र करून त्याची एक सोंड बनवली आणि त्याला फक्त विघ्ने निर्माण करण्याचे काम दिले. यावरून गणपतीचे नाव विघ्नकर्ता असे होते असे मानण्यात येते. गणेशाच्या उत्पत्तीच्या आणखी अनेक कथा आहे आणि त्या कथा तुम्ही बऱ्याच ऐकल्या असतील. आता गणप गणपती म्हटल्यानंतर मंगलमूर्ती, गणपतीचा मंगल या ग्रहाशी संबंध जोडलेला आहे. मंगळ ग्रहाचा रंग लाल, गणपतीचाही प्रिय रंग लाल. मंगळ हा विघ्नकारक विघ्नकारक. आता गणपतीलाही पूर्वी विघ्नकर्ता म्हणत. गणपती ही देवता एकेकाळी विघ्नकारक, विघ्नसूचक मानली जात होती. निरनिराळे ग्रह निरनिराळ्या देवांची प्रतीके आहेत अशी विचारसरणी आहे. त्यामुळे मंगळ हा ग्रह गणेश या देवतेचे प्रतीक आहे आणि मंगळ हा गण गण मंगळवार हा गणपतीचा वार आहे आणि म्हणून वद्य चतुर्थी म्हणजे संकष्ट चतुर्थी आणि मंगळवारी आल्यास तिला फार महत्त्व होते, तिला अंगारकी चतुर्थी म्हणतात. गणपती हा बुद्धीचा, विद्येचा, कलेचा आणि लेखनाचा स्वामी मानला जातो. व्यासमुनींनी आपले ग्रंथ लिहिण्यासाठी गणेशाला लेखनिक म्हणून मदतीला घेतले. गणपती हा शंकराचा मुलगा आणि विष्णूचा अवतार, त्यामुळे तो हिंदू धर्मातील शैव आणि वैष्णव दोन्ही पंथाच्या लोकांना सारखाच प्रिय आहे. गणपतीचे आगमन गणेश चतुर्थीला होते आणि कुळाच्या रूढीप्रमाणे त्याचे विसर्जन दीड दिवसाने किंवा गौरीबरोबर पाचव्या दिवशी होते. सार्वजनिक गणेशोत्सवातले गणपती अकराव्या दिवशी म्हणजे अनंत चतुर्थीच्या दिवशी विसर्जित होतात आणि अनंत चतुर्थीच्या दिवशी होणाऱ्या गणेश विसर्जनाला शास्त्रीय आधार मात्र काही नसतो नाही. वास्तविकता भाद्रपद शुद्ध चतुर्थी हा गणेशाचा जन्माचा दिवस नव्हे, माघ शुद्ध चतुर्थी हा खरा गणेश जन्माचा दिवस. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला गणपतीची मातीची पार्थिव मूर्ती आणून तिची यथासांग पूजा करणे व नंतर तिचे यथासांग विसर्जन करणे हे एका गणपती भक्ताने त्याला प्रसन्न करून त्याच्याकडून मागून घेतलेले व्रत आहे. माघ शुद्ध चतुर्थी हा गणेश जयंतीचा दिवस असल्यामुळे माघ महिन्यात गणेशोत्सव साजरा करणे हेच खरोखर शास्त्राला धरून आहे असे काही विद्वानांचे म्हणणे आहे. पूर्वी गणेशोत्सव हे फार काही श्रीमंत सरदारांच्या घरातच साजरे होत. पूर्वी श्रीमंत पेशवे गणेश भक्त होते, ते हा उत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा करीत आणि हा उत्सव साजरा करण्याची मुख्य प्रथा मुख्यतः पुणे आणि त्याच्या परिसरामध्ये होती. त्यावेळेस आपल्याला माहिती का टिळकांनी लोकजागृतीसाठी आणि लोकशिक्षणासाठी सार्वजनिक गणेशोत्सव साजरे केले आणि त्या काळात राजकीय प्रचार करणे गुन्हा असल्यामुळे गणेशोत्सव आणि शिवजयंतीसारखे उत्सव सार्वजनिकरित्या साजरे करून लोकजागृती करण्याची जी खरं युक्ती होती आणि हा उत्सव, हे दोन्ही उत्सव महाराष्ट्रात अत्यंत लोकप्रिय झाले. मात्र आज ठिकठिकाणी गणेशोत्सव साजरा होतो आणि त्याचं स्वरूप जर बघितलं तर एक वेगळ्या प्रकारचं स्वरूप जे पूर्वी सुरू केलं त्यामागची जी भावना होती, परंतु कसं असलं तर गणेशोत्सवाचे गणेशोत्सवाचा जो आनंदाचा काळ असतो तो आज सगळे लोक बघतात आणि सार्वजनिक गणेशोत्सवाच्याद्वारे ह्या गणेशोत्सवामुळे उत्सवाला स्पर्धावृत्तीला जो वाव मिळतो, छोटे जे नवोदित कलाकार असतात त्यांना वाव मिळतो, सहकार्य, लोकसंग्रह, नेतृत्वाचे शिक्षण इथं मिळतं आणि ते सुद्धा काही कमी महत्त्वाचं नाही. आणि आपण म्हणून सर्वजण दरवर्षी मंगलमूर्ती मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या म्हणतो. अशा पद्धतीने मित्रांनो गणपतीच्या काही प्रचलित कथा होत्या आणि अनेक लोक विचारतात, अनेक लोकांना बऱ्याच कथा माहिती नसतात आणि एक श्रद्धा एक गणपतीवर प्रचंड आपली आणि त्यामुळे या गणपतीचा जो व्हिडिओ बनवता बनवताना या सगळ्या गोष्टींचा उहापोह व्हावा यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.